विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील 4.5 A Book Review, George Secret Key to the Universe, जॉर्जची ब्रह्मांडाचे गूढ उकलणारी गुरुकिल्ली या पाठाचा पॉइंटर्स आज आपण सोडवणार आहोत. या पाठाखाली जे प्रश्न आलेले आहेत त्यांची व्यवस्थित उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यातील क्वेश्चन 1 आहे, Answer the following questions. खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं आपल्याला पाठातून शोधून लिहायची आहेत. त्यातील ए आहे, What do George parents do to save the planet? जॉर्जचे जे पॅरेंट्स होते, पालक होते, ते ग्रहाचे रक्षण करण्यासाठी काय करत होते? George parents are committed to the cause of saving the planet. जॉर्जचे जे पॅरेंट्स होते ते ग्रहाचे रक्षण करण्यासाठी कमिटेड होते, म्हणजे ग्रहाचे रक्षण करण्याचं त्यांनी निश्चित केलेलं होतं. अशा पद्धतीने प्लॅनेट वाचवण्यासाठी ते काय करत होते ते आपण इथे लिहिलेलं आहे. क्वेश्चन बी आहे, What planet do we live on? आपण कोणत्या प्लॅनेटवर राहतो अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर आपल्याला ठाऊक आहे, आपण अर्थवर राहतो, पृथ्वीवर राहतो. त्यामुळे We live on planet Earth. आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो हे याचं उत्तर आहे. पुढे क्वेश्चन सी आहे, Does George agree with his parents? Write what he thinks. जॉर्जचे जे पॅरेंट्स होते, पालक होते, त्यांच्याशी जॉर्जचं एकमत होतं का? जॉर्ज त्यांच्या मताशी अनुकूल होता किंवा त्यांचं मत जॉर्जला पटत होतं का आणि तो त्याविषयी काय विचार करायचा हे आपल्याला इथे लिहायचं आहे. तर आपल्याला ठाऊक आहे, त्याच्या पॅरेंट्सची जी मतं होती त्याच्याशी जॉर्ज एकमत नव्हता, सहमत नव्हता. त्यामुळे आपण उत्तर लिहिलेलं आहे, No, George does not agree with his parents. नाही, जॉर्ज हा आपल्या पालकांशी सहमत नव्हता. He thinks that neither the TV nor the computer is a bad thing. तर TV आणि कॉम्प्युटर ह्या वाईट वस्तू आहेत असं जॉर्जचं मत नव्हतं. त्याच्या पालकांचं मात्र मत असं होतं की TV आणि कॉम्प्युटर ह्या अतिशय वाईट वस्तू आहेत. तेव्हा जॉर्ज आपल्या पालकांशी या मताच्या बाबतीत सहमत नव्हता हे आपण या उत्तरामध्ये लिहिलेलं आहे. पुढे, Who is George friend and neighbour? जॉर्जचा मित्र कोण आहे आणि शेजारीसुद्धा आहे? तर आपल्याला माहिती आहे, ॲनी नावाची मुलगी होती ती. George friend and neighbour is Annie. जॉर्जची मैत्रीण आणि शेजारीन ॲनी ही होती. आपण हिचं नाव लिहिलेलं आहे. पुढे, Who is Eric? What does he do? Eric कोण आहे आणि तो काय करतो अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर Eric is a brilliant scientist. Eric हा अतिशय हुशार असा शास्त्रज्ञ आहे. He always answers all the George questions. जॉर्जचे जे प्रश्न असायचे किंवा जॉर्जला जे प्रश्न पडायचे त्या सर्व प्रश्नांची उत्तरं हा एरिक देत असे.
पुढे एफ आहे, What can Cosmos do? Cosmos काय करू शकतो? तर Cosmos can open windows on the universe and take you to any planet. Cosmos या विश्वातील सर्व ज्ञान उघड करत होतं आणि तुम्हाला हव्या त्या प्लॅनेटवर ते घेऊन जाऊ शकत होतं. त्याचप्रमाणे स्टार म्हणजे ताऱ्यावर किंवा कॉमेट म्हणजे धूमकेतूजवळसुद्धा नेऊ शकत होतं. And even a black hole, ही एक अंतराळातील संकल्पना आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा हे कॉस्मॉस तुम्हाला घेऊन जाऊ शकत होता. त्यामुळे Cosmos can open windows on the universe याचा अर्थ युनिव्हर्समध्ये कुठेही कॉस्मॉस तुम्हाला घेऊन जात होता अशा अर्थाने हे वाक्य आलेलं आहे. आणि तुम्ही ग्रह, तारे, धूमकेतू, ब्लॅक होल या सर्व ठिकाणी या कॉस्मॉसच्या साह्याने जाऊ शकत होतात. And bring you back from there, आणि तिथून ते तुम्हाला परतसुद्धा आणू शकतो. अशा प्रकारचा हा कॉस्मॉस होता. तेव्हा कॉस्मॉस काय करू शकत होतं ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. जी क्वेश्चन आहे, What does the nasty scientist want? या पाठामध्ये आलेला जो शास्त्रज्ञ आहे त्याला काय हवं होतं? The nasty scientist wants to use science for his own selfish motives. आणि हा जो शास्त्रज्ञ होता हा दुष्ट होता. त्याला जे विज्ञान आहे किंवा वैज्ञानिक ज्ञान आहे ते स्वतःच्या स्वार्थी हेतूंसाठी वापरायचं होतं. त्यामुळे इथे आपण म्हटलेलं आहे की the nasty scientist wants to use science for his own selfish motives. स्वतःच्या स्वार्थी हेतूंसाठी त्याला विज्ञानाचा वापर करायचा होता. Name the following with the help of the passage. खाली आपल्याला वर्णन दिलेलं आहे, त्याच्यावरून आपल्याला पॅसेजमधून त्या वर्णनाविषयी नाव लिहायचं आहे. हे कशाचं वर्णन आहे ते ओळखायचं आहे. The book that is reviewed. या पाठामध्ये ज्या पुस्तकाविषयी रिव्ह्यू करण्यात आलेला आहे, ज्या पुस्तकाविषयी माहिती देण्यात आलेली आहे, त्याचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. तर त्या पुस्तकाचं नाव आहे George Secret Key to the Universe. अशा प्रकारे त्या पुस्तकाचं नाव आहे. त्यानंतर the author of the book, हे पुस्तक लिहिलं कोणी आहे? तर ल्युसी हॉकिंग यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढे the person who has presented the information in the book. या पुस्तकामध्ये जी माहिती आलेली आहे ती कुणी लिहिलेली आहे, कुणी सादर केलेली आहे? तर स्टीफन हॉकिंग या महान शास्त्रज्ञांनी यातली माहिती दिलेली आहे. त्यामुळे याचं उत्तर येईल स्टीफन हॉकिंग. यानंतर the person who has drawn pictures for the book. या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जी चित्र आलेली आहेत ती चित्र कोणी काढलेली आहेत? तर गॅरी पार्सन्स यांनी या पुस्तकामधील सर्व चित्रांचं रेखाटन केलेलं आहे. त्यांचं नाव आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुढे रीड the following, इथे आपल्याला वाचन करायचं आहे. एक्सपेक्ट, एक्सपेक्टेड, अनएक्सपेक्टेड, अनएक्सपेक्टेडली अशा प्रकारे एक्सपेक्ट या शब्दापासून इथे वेगवेगळे शब्द तयार झालेले आपण वाचलेले आहेत. त्याचप्रमाणे फॉर्च्यूनपासून फॉर्च्युनेट, अनफॉर्च्युनेट आणि अनफॉर्च्युनेटली हे शब्द तयार होतात. त्यानंतर एबलपासून ॲबिलिटी, डिसॅबिलिटी आणि डिसॅबिलिटीज अशा प्रकारे शब्द तयार झालेले आहेत. या सर्वांचं वाचन आपण केलेलं आहे.
पुढे क्वेश्चन 4 आहे, What are the various things we find in the universe? List them from the passage. आता या पॅसेजमध्ये आपल्याला युनिव्हर्समधील, विश्वातील बऱ्याचशा गोष्टींची नावं इथं आलेली आहेत की ज्या अंतराळामध्ये आपल्या पृथ्वीच्या अवतीभोवती सतत असतात आणि त्यांच्याविषयीची आपल्याला थोडीफार माहितीसुद्धा विज्ञानाच्या माध्यमातून झालेली आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या युनिव्हर्समध्ये आढळतात, ती पाठाच्या आधारे त्यांची आपल्याला इथे नावे शोधून लिहायची आहे. We find planets, stars, comets and black holes in the universe. आपल्याला आपल्या विश्वामध्ये ग्रह आढळतात, तारे आढळतात, धूमकेतू आढळतात आणि त्याचप्रमाणे ब्लॅक होलसुद्धा आढळतात. या सर्वांचा उल्लेख पाठामध्ये, पॅसेजमध्ये आलेला आहे. ते शोधून आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. यानंतर क्वेश्चन 5 आहे, Write an informal letter from George to his parents. In the letter, George tells his parents what he thinks. आपल्याला जॉर्ज त्याच्या पालकांना एक पत्र लिहित आहे आणि त्या पत्रामध्ये तो आपले विचार व्यक्त करत आहे अशी कल्पना करून एक अनौपचारिक पत्र लिहायचं आहे. तर त्या पत्राचं लेखन आपण करूया. 15th January 2024. Dear Dad and Mom, प्रिय आई आणि बाबा. Are you angry with me? तुम्ही माझ्यावर चिडलेले आहात का? You expressed your views about science and technology. Science आणि टेक्नॉलॉजी म्हणजे विज्ञान व तंत्रज्ञान याविषयी तुम्ही तुमची मतं व्यक्त केलेली आहेत. You feel that modern invention in these fields cause a lot of damage on the earth. तुम्हाला असं वाटतं की जे आत्ता आधुनिक संशोधन चालू आहे विज्ञान आणि तंत्रज्ञानातलं, त्यामुळे पृथ्वीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. But I disagree and reacted angrily. परंतु मी याच्याशी सहमत नाही आणि त्यामुळे मी थोडंसं रागाने या बाबतीत व्यक्त झालो. Sorry, Dad and Mom. त्यासाठी मी तुमची माफी मागतो. I do not agree with your views. मला तुमची मते या बाबतीत पटत नाही आहेत. Instead of causing damage to the earth, I believe that it is possible to save the earth using the computers, TV, the internet and other modern inventions. तर पृथ्वीची हानी होण्याऐवजी आपल्याला कॉम्प्युटर्स, इंटरनेट, मॉडर्न इन्व्हेन्शन्स म्हणजे आधुनिक संशोधन यांच्या आधारे उलट पृथ्वी वाचवता येऊ शकते असं मला वाटतं. But you are thinking otherwise. परंतु तुम्ही वेगळ्या बाजूने किंवा वेगळ्या पद्धतीने विचार करत आहात. Most of the people have realized the advantages of science and technology. या पृथ्वीवरील जास्तीत जास्त लोकांना सायन्स व टेक्नॉलॉजी याचे जे फायदे आहेत ते लक्षात आलेले आहेत. You may not be knowing how I suffer jeering and ridicule from my friends. तुम्हाला हे लक्षात येत नसेल की माझे जे मित्रमंडळी आहेत ते माझी किती चेष्टा करतात, थट्टा करतात. Because of your strange views. आणि हे थट्टा आणि मस्करी माझी मित्रमंडळी का करतात, तर तुमचे जे विचित्र असे व्ह्यूज आहेत, विचित्र असा दृष्टिकोन आहे विज्ञान तंत्रज्ञानाकडे पाहण्याचा, त्यामुळे माझे मित्रमंडळी माझी चेष्टा करत असतात, थट्टा करत असतात. Apart from that, I feel sorry when people retort about your views. याचबरोबर जेव्हा लोक तुमच्या दृष्टिकोनाबद्दल वाईट मत व्यक्त करतात तेव्हा मला खूप वाईट वाटतं. Father, I hope both of you will rethink about your recent views. आणि मला अशी आशा आहे की तुम्ही दोघेही तुमचा जो दृष्टिकोन आहे त्याविषयी पुन्हा एकदा विचार कराल. मेनी मेनी रिगार्ड्स, खूप खूप नमस्कार, सदिच्छा. युअर्स लविंगली, जॉर्ज. अशा पद्धतीने जॉर्ज आपल्या पालकांना पत्र लिहित आहे अशी कल्पना करून आपण हे पत्र लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये जॉर्जचं जे विज्ञान आणि तंत्रज्ञानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो आपल्या पालकांपेक्षा वेगळा आहे आणि त्या संबंधात त्यांनी लेखन केलेलं आहे अशी कल्पना करून आपण लिहायला हवं. इथे तुम्ही तुमच्या मते थोडेसे बदल करून किंवा आणखी वाढवूनही हे पत्र लिहू शकता. क्वेश्चन 6 आहे, Hold debates on the following issues in your mother tongue and then write the main points in English. या ठिकाणी आपल्याला खाली काही मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांवर आपल्याला एक वादसंवादाची स्पर्धा घ्यायची आहे किंवा वादसंवाद आयोजित करायचा आहे आणि त्या वादसंवादामध्ये आपण मराठीचा वापर करून सुद्धा वादसंवाद केला तरी चालणार आहे आणि त्यातील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या चर्चेतून निघणारे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपल्याला खाली लिहायचे आहेत. यातील पहिला मुद्दा त्यांनी दिलेला आहे, Is science and technology good for us? विज्ञान व तंत्रज्ञान आपल्यासाठी चांगलं आहे का? या विषयावर आपल्याला वादसंवाद आयोजित करायचा आहे. हा आयोजित करत असताना काही लोक सायन्स आणि टेक्नॉलॉजी आपल्यासाठी चांगले आहेत अशा अनुषंगाने चर्चा करतील, तर काही एक गट सायन्स आणि टेक्नॉलॉजी आपल्यासाठी चांगले नाहीत अशा अनुषंगाने चर्चा करतील आणि त्यातून जे मुद्दे निघतील ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. तर यातून शेवटी आपल्याला असं जो निष्कर्ष निघेल तो आपण इथे लिहिलेला आहे, येस, गुड फॉर ऑल, सर्वांसाठी चांगले आहे. Various inventions have a lot of advantages to the world, good facilities for production. तर एकंदर आपल्याला या चर्चेतून असं निघेल की सायन्स आणि टेक्नॉलॉजी खरोखर मानवासाठी चांगलं आहे, त्याच्यातून जे वेगवेगळे शोध लागले त्याच्यातून आपलाच फायदा होतो. अशा प्रकारे आपण इथे मत मांडलेलं आहे. आपल्या चर्चेतून जे काही मत निघेल ते आपण इथे लिहू शकतो. यानंतर पुढील मुद्दा जो दिलेला आहे चर्चेसाठी तो आहे, Can we avoid electricity? तर विजेचा वापर आपण पूर्णपणे बंद करू शकतो किंवा टाळू शकतो का, अशा पद्धतीचा हा मुद्दा आहे. तर कॅनॉट अवॉइड इलेक्ट्रिसिटी, जर आपण पाहिलं तर खरंच आज आपल्याला विजेचा वापर पूर्ण बंद करता येणार नाही. Much needed source of energy, machines, instruments and other apparatus and home appliances run on electricity lights. तर आपली आता जास्तीत जास्त जी यंत्रसामग्री आहे ती सर्व विजेवर चालत असते, त्यामुळे आपल्याला विजेचा वापर टाळणं खूप कठीण आहे. अशा पद्धतीने या चर्चेतून आपल्याला सार निघेल, सारांश निघेल, तो आपण या ठिकाणी लिहिलेला आहे.
पुढील प्रश्न पाहूया. What are the major problems in today's world? आत्ताचं जे जग आहे त्यामध्ये महत्त्वाचे कोणकोणत्या मोठ्या समस्या मानवापुढे आहेत, तर ते आपल्याला पाहायचं आहे. तर आपल्याला चर्चेतून या समस्या निघू शकतात. Major problems in the world: global warming म्हणजे जागतिक तापमान वाढ, पोल्युशन रिलेटेड टू एअर म्हणजे हवेशी संबंधित असलेलं प्रदूषण ही सुद्धा खूप मोठी समस्या आहे. यानंतर वॉटर अँड नॉईज याचंसुद्धा पोल्युशन आहे, म्हणजे पाण्याचं प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण आहे. त्यानंतर फॅक्टरी वेस्ट, जो उद्योग धंद्यांमधला जो कचरा तयार होतो, कारखान्यांमधला कचरा तयार होतो, तीसुद्धा जगापुढची मोठी समस्या आहे. टेररिझम म्हणजे आतंकवाद ही सुद्धा एक गंभीर समस्या आहे. त्याचबरोबर एन्व्हायरमेंटल इश्यूज म्हणजे पर्यावरणाशी संबंधित असणारे जे प्रश्न आहेत ते सुद्धा आहेत. Increase in diseases like cancer, cancer या रोगामध्ये होत असलेली वाढ, हार्ट अटॅक्स, हृदयविकाराचं सुद्धा प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे, ऑबेसिटी, डायबेटीस एटसेट्रा. त्याचप्रमाणे आणखी काही रोगांचं सगळीकडे प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर हे आपल्या चर्चेतून येऊ शकणारे जगापुढचे सर्व महत्त्वाचे इश्यूज आहेत, ते आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. क्वेश्चन नंबर 7 पाहूया. Name the following points which are used to write a book review. खाली काही मुद्दे दिलेले आहेत. हे मुद्दे कोणत्याही पुस्तकाचं परीक्षण लिहिताना किंवा पुस्तकाविषयी समीक्षण लिहिताना ह्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आपल्याला लिहावं लागतं. तर हे मुद्दे आहेत: नेम ऑफ the book म्हणजे पुस्तकाचं नाव, त्यानंतर नेम ऑफ the author म्हणजे लेखकाचं नाव, त्यानंतर what the book is about, पुस्तक कशाविषयी आहे, त्यानंतर your opinion about book, तुम्हाला त्या पुस्तकाबद्दल काय वाटतं. Using the above points, try to write simple book review on any book of your choice in about 10 to 12 lines. आता या मुद्द्यांचा उपयोग करून आपल्या आवडीच्या कोणत्याही पुस्तकाचं आपल्याला परीक्षण लिहायचं आहे आणि 10 ते 12 ओळीमध्ये हे समीक्षण आपल्याला लिहायचं आहे. तर आपण श्यामची आई हे अतिशय मराठीतील प्रसिद्ध असं पुस्तक आहे जे साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. तर त्या पुस्तकाचं आपण इथे या मुद्द्यांच्या आधारे समीक्षण लिहूया. The book of my choice is श्यामची आई. मी निवडलेलं पुस्तक आहे श्यामची आई. त्याचं आपण श्यामची आई हा मराठी शब्द आहे, तेव्हा त्याचं इंग्रजीमध्ये नावाचं जर भाषांतर केलं तर श्याम्स मदर असं भाषांतर होईल. The book is in Marathi language. पुस्तक मराठीमध्ये भाषेमध्ये लिहिलेलं आहे. It was the most popular novel and was equally loved by children and parents. हे अतिशय प्रसिद्ध असं पुस्तक आहे, कादंबरी आहे, नॉवेल म्हणजे कादंबरी. आणि हे पुस्तक लहान मुलांमध्ये त्याचप्रमाणे पालकांमध्ये सुद्धा तेवढंच प्रसिद्ध होतं किंवा तेवढंच या दोघांनीही त्यांना आवडीने वाचलेलं आहे. अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. The author of the novel was late Sane Guruji. ह्या पुस्तकाचे जे लेखक आहेत ते साने गुरुजी आहेत. पांडुरंग सदाशिव साने हे त्यांचं पूर्ण नाव होतं. The modern saint of Maharashtra. आणि हे आधुनिक महाराष्ट्रामधील अतिशय संत असं व्यक्तिमत्व होतं. अतिशय प्रेमळ असं व्यक्तिमत्व. सर्व लोक त्यांच्यावर खूप प्रेम करत असत. अतिशय भावनिक आणि खऱ्या अर्थाने समाजासाठी काम करणारं असं हे व्यक्तिमत्व होतं. It is story of a child and his mother. तर या पुस्तकामध्ये एक आई आणि तिचा मुलगा यांची कथा आलेली आहे. The bond of love between Shyam and his mother is incomparable. या पुस्तकामधील जो नायक आहे श्याम आणि त्याची आई या दोघांमध्ये जे प्रेमाचं नातं आहे ते अतुलनीय असं नातं आहे. अतिशय दोघांमध्ये प्रेम आहे, एकमेकांविषयी जिव्हाळा आहे. Mother teaches Shyam to preserve great moral values of our culture even during the bad days. आणि या पुस्तकामध्ये जी आई आहे तिने आपल्या श्यामला, आपल्या मुलाला अतिशय उच्च अशी सांस्कृतिक मूल्य जी आहेत, आपली आपली जी संस्कृती शिकवते, जी मूल्य शिकवते, जे सद्गुण शिकवते, त्याविषयी अतिशय चांगलं असं शिक्षण आपल्या मुलाला दिलेलं आहे आणि त्याला शिकवलेलं आहे की आपले दिवस जरी वाईट असतील तरी आपलं वर्तन हे अतिशय आदर्श असायला हवं, आपण आपली संस्कृती जपायला हवी. तर अशा प्रकारे अतिशय उत्तम असे संस्कार श्यामच्या आईने या पुस्तकामध्ये श्यामवर केलेले आहेत आणि या पुस्तकामध्ये ते आपल्याला पानावर, प्रत्येक पानावर वाचायला मिळत असतात. Simple emotional incidents are used by the author in very touching language to show mother's love and upbringing of Shyam. तर या पुस्तकामध्ये अतिशय भावनिक असे साधेसुधे प्रसंग घेतलेले आहेत, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामधील प्रसंग, पण अतिशय भावनिकरित्या त्यांचं वर्णन केलेलं आहे. अतिशय हृदयस्पर्शी अशी भाषा वापरलेली आहे. त्यामुळे हे वाचत असताना आपल्यापुढे ते चित्र उभं राहतं आणि आईचं प्रेम आणि आईचे संस्कार काय असतात हे आपल्याला या पुस्तकामधून प्रत्येक पानावर शिकायला मिळत असतं. A movie based on the book received the Rashtrapati Award. Everybody must read this book. आणि या पुस्तकावर आधारित असलेला श्यामची आई नावाचा चित्रपटसुद्धा आला होता आणि त्या चित्रपटाला राष्ट्रपती पदक मिळालं होतं. इतकं उत्कृष्ट असं हे लेखन आहे. त्यामुळे हे पुस्तक सर्वांनी वाचायला हवं. अशा पद्धतीने आपण 10 ते 12 ओळीमध्ये श्यामची आई या पुस्तकाचं परीक्षण, रिव्ह्यू या ठिकाणी लिहिलेलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही पुस्तक निवडू शकता. अशा पद्धतीने या पाठाचा पॉइंटर्स या ठिकाणी पूर्ण होत आहे. पाठाखाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.